ही अशी साडी आहे काठपदराची आणि तिचा मला ड्रेस शिवायचा आहे. ड्रेस कटिंग करताना तर मी इथे पहिले हे साडीच्या पदराला असणारे गोंडे कट करून घेतले, कारण हे कशाच्या तरी यूजला येतील म्हणून हे कटिंग करून घेतले. आता ह्या साडीत मी कसे ड्रेस कटिंग करते ते मी तुम्हाला सविस्तर दाखवते, त्यातून तुम्हाला कळेल की आपण कपडा कसा यूज करू शकतो आणि किती कपडा उरला तर त्यातून काय होतं. मी ह्याच्यातून तीन ड्रेस शिवले आहेत बेबी गर्लसाठी. तर मी दोन पार्टमध्ये हा पदर कटिंग करून घेतला, एक तो फ्लावरवाला दिसतोय तो आणि हा वरचा एवढाच पट्टा कटिंग करून घेतला. आता ह्या वरच्या पट्ट्यात मी बेबी गर्लचं ब्लाऊज शिवणार आहे आणि जो फ्लावरवाला पार्ट होता त्याच्यात मी मदरसाठी जो ड्रेस शिवला, लाँग जो ड्रेस शिवला त्याच्यात अप त्याचा अप्पर पार्ट कटिंग करून घेतला आहे. आता इथे मी हा घडी घालून दाखवते तुम्हाला की केवढ्यात ब्लाऊज, म्हणजे मी बघतीये की तेवढ्यात ब्लाऊज होईल का, अप्पर पार्ट होईल का, तर तो होतोय. तर तो कटिंग करून घ्यायचा आणि हा मी अप्पर पार्टसाठी वेगळा पार्ट, म्हणजे पदराचे दोन पार्ट होते त्यातला फ्लावरवाला पार्ट हा काढून घेतला आहे आणि त्यात मी अप्पर पार्ट कटिंग करून घेते. आता अप्पर पार्ट कटिंग करताना आपल्याला कमर उंची जेवढी असते त्याच्यात एक इंच ॲड करून उंची टाकायची असते. शिलाईसाठी एक इंच घ्यायचा, वरती अर्धा आणि खालती अर्धा म्हणून. आता शोल्डर जेवढं आपण काउंट करून घेतले तेवढं. आता जर इथे चेस्ट आहे थर्टी फोर तर त्याच्यासाठी मी सिक्स इंच असं शोल्डर घेते. ब्लाऊजला आपण जसं शोल्डर घेतो त्यापेक्षा एक इंच जास्त असं हे शोल्डर घ्यायला लागतं आपल्याला ड्रेससाठी. आणि इथून मुंडा घ्यायचा. आता मी सहा इंचाचाच मुंडा घेतला आहे आणि सहा इंचाचं शोल्डर घेतलं आहे आणि जिथून मुंडा आपण ड्रॉ केला आहे तिथून असं चेचा चौथा काढला आहे आणि त्याला दोन इंच ॲड करून शिलाई मार्जिन दिलं आहे. आता जिथून मुंडा काढला आहे तिथून एक इंच असा मुंड्याचा आतला भाग आणि बाहेरच्या भागासाठी एक इंच आणि सव्वा इंच असं टाकलं आहे आणि ते ड्रॉ करून घेतलं आहे बाहेरचा मुंडा आणि आतला मुंडा. आता हा बाहेरचा मुंडा आतला मुंडा कसा काढायचा हे जर कुणाला माहिती नसेल, अगदीच बेसिक शिकत असाल तर मी ह्याच्यासाठी एक बॅक साईडचा ब्लाऊजसाठीचा एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता. त्याच्यात मी सविस्तर माहिती दिली. ब्लाऊजसाठी आणि ड्रेससाठी हा अप्पर पार्ट सेमच असतो, त्यामुळे मी ह्याच्यात वेगळं एक्सप्लेन केलेलं नाही आहे. जर कुणाला बेसिक्सपासून शिकत असाल तर तो व्हिडिओ ब बघा, त्यातून तुम्हाला कळेल. आता मी हा अप्पर पार्ट फ्रंट पार्टचा कट करून घेतला आहे आणि ह्याच्यासाठी मी बॅक पार्ट काढणार आहे, तो प्लेनमधून काढणार आहे. तर तो इथे मी किती अडीच इंचाचा आता गळा रुंदी घेते आहे. जर तुम्हाला बोटनेक करायचं असेल तर ह्यातच तुम्ही सात इंचाचं शोल्डर टाकू शकता आणि चार इंचाचा असा गळा रुंदी टाकायची. आता इथे मी अडीच इंचच गळा रुंदी टाकले कारण नॉर्मल आपल्याला ड्रेस शिवून घ्यायचा आहे. आता मला बॅक पार्ट इथे कट करायचा आहे, तर मी बघते इथे प्लेन साईडमध्येच काढला पाहिजे, कारण तेवढा आपल्याला पार्ट नाही आहे त्या सेम फ्लावरचा. हे मी छत्तीस इंचाच्या साईजचा ड्रेस शिवते आहे, तर छत्तीसचा चौथा नऊ आला होता आणि त्याच्यात मी दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आहे. तर असं अकरा इंचाची मला घडी घ्यायची होती, तर बरोबर अकराच इंचाची घडी घ्यायची. कपडा जर जास्त असेल तर तो कमी फोल्ड करून घ्यायचा, अकराच इंचाचा फोल्ड करून घ्यायचा. आता इथं फ्रंट साईड मी कटिंग करून घेतली होती, तसाच मला बॅक साईड कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणून मी तोच फ्रंट साईड ह्याच्यावर ठेवला आणि कटिंग करून घेतली. ह्याच्यात तुम्ही ते केलं तर हेच आपण पहिला काढलं आहे तेच ठेवून केलं तर आपलं परफेक्टच माप होतं, पुढचा जेवढा काढला आहे तेवढाच मागचा होतो. शिवाय मी कटिंग करताना पहिला बॅकचाच मुंडा कटिंग करून घेते आणि तसंच करायचं असतं, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण बॅक कट करतो तेव्हा काही अडचण येत नाही. आणि जेव्हा आपण फ्रंट साईड शिवायला घेणार त्यावेळी फ्रंटचा मुंडा कटिंग करायचा. आता इथं मी बॅक साईड कटिंग करून घेतली आहे. बॅक साईड कटिंग करून घेताना ना आपल्याला ह्याच्यात कलर कॉम्बिनेशनही लक्षात ठेवायचं असतं. आता हा ग्रे कलर मी का घेतला आहे, कारण खालचा पूर्ण घेर ग्रे कलरची साडी आहे आणि ह्याच्यात हे फ्लावर बसत नव्हते आणि दुसरे फ्लावर आहेत ते मिसमॅच होत होते. म्हणजे आपण फक्त ड्रेस शिवला म्हणायला शिवू शकत नाही, तर त्याचा कुठे काय बसवायचं हेही कळलं पाहिजे. हे फ्लावर त्याला मॅच होतात का, ही डिझाईन त्याला मॅच होते का, ह्याचाही विचार करायला लागतो. तर हा मी अप्पर पार्ट कटिंग करून घेतला आहे. अप्पर पार्ट कटिंग करून घेतल्यानंतर साडीला जो नेसूकडचा प्लेन पार्ट आहे तो कटिंग करून घ्यायचा, कारण आता आपण घेर तयार करताना त्या पार्टचा काहीही उपयोग होणार नाही आहे, म्हणून हा मी कटिंग करून घेतला आहे. आणि जेव्हा मी बेबी गर्लचा ड्रेस कटिंग करायला घेईल ना त्यासाठी हा नेसूचा पार्ट मला उपयोगाला येईल, किंवा हा मी ह्याच्यात स्लीव्ही कटिंग करून घेतल्यात. जर मग तुम्हाला एकच ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही ह्याच्यात लाँग स्लीव्हही करू शकताय, किंवा एकच ड्रेस शिवायचा असेल तर हा पार्ट तुम्ही स्किपही करून ठेवू शकताय. आता ही साडी आपल्याला कटिंग करून झाल्यानंतर साडीचा फोर फोल्ड करून घ्यायचा आहे. जशी आपण साडीची घडी घालतो ना तसाच चार फोल्डमध्ये घडी घालायची आणि चार फोल्डमध्ये घडी घालून झाल्यानंतर मी असे बारा फोल्डमध्ये घडी घातली. तुम्ही जर चारीचे अजून आठ केले असते, म्हणजे ह्या प्रकारे मी घडी घातली आहे बघा, इकडून असं चार फोल्ड आले, त्याच्या खाली चार म्हणजे आठ झाले आणि अजून एकदा फोल्ड केला तर त्याचे बारा झाले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या सोळा कळीचासुद्धा ड्रेस कटिंग करून घेऊ शकता, पण एवढ्या छोट्या छोट्या कळ्या मला नको होत्या, मोठ्या मोठ्याच करायच्या होत्या, म्हणून मी बारा फोल्ड केले. आता हा बारा फोल्ड केले ना, आपल्याला जर अनारकली ड्रेस शिवायचा आहे तर मी पहिल्यांदा इथे हाईट कट करून घेणार, म्हणजे जेवढा आपल्याला हाईट हवी तेवढी हाईट कटिंग करून घ्यायची. इथे त्यांचे हाईट कमरेपासून म्हणजे पूर्ण ड्रेस जेवढा आपण हाईटला हवा आहे तेवढा ड्रेस घ्यायचा आणि त्याच्यातून आपण कमर उंची किती कट केली आहे तेवढी कमर उंची वजा करायची आणि तेवढा हाईटला ड्रॉ करून घ्यायचा आणि तेवढा साडीचा पीस कट करायचा. आता हा गुडघ्याच्या खाली थोडासा हा ड्रेस होता, पूर्ण लोळेपर्यंत असा नव्हता किंवा वन पीस नव्हता. सो मी इथे हाईटला हा कमीच होता तर मी तेवढी हाईट माझी कटिंग करून घेतली आणि त्याच्यात एक इंच ॲड केलं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर शिलाई मार्जिनसाठी मी एक इंच ॲड करून घेतला आहे, तर तो कटिंग करून घ्यायचा, कारण आपण शिलाई मार्जिन नाही सोडली तर हाईटला जेवढं सांगितलं आहे त्याच्यापेक्षा कमी होऊ शकतो. आणि आता मी तेरा इंच उंची होती वरच्या बाजूची आपला अप्पर पार्टचं, तर मी एक इंच ॲड करून तिथे चौदा टाकली होती, म्हणून आपल्याला तेराच इंच कमी करायचं आहे, चौदा इंच कमी करायचं नाही आहे, तेराच इंच कमी करायचं आहे. आणि जर तुमची हाईट चौदा असेल तर चौदा इंच कमी करायचं आहे. तर इथे मी कमी करून तेवढी हाईट घेतली आणि ह्या डायरेक्ट तुम्ही मायनस करून घेऊ शकता, कारण मायनस करून जेवढं येते तेवढं टाकायचं आणि घ्यायचं. नसेल तर तेरा इंचाचा टेप पुढे ठेवायचा आणि तिथून खाली आपली हाईट आहे हिची फोर्टी फाईव्ह होती तर फोर्टी फाईव्हच्या हिशोबाने मी ड्रॉ केलं आणि ते कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मला इकडे वरचा काठ खाली जॉईंट करायचा नव्हता म्हणून मी आहे असं ड्रॉ केलं आणि कटिंग करून घेतलं. जर तुम्हाला वरचाही काठ खालच्या बाजूला जॉईंट करायचा असेल, म्हणजे मी तेही सांगते की तुम्ही दोन्ही प्रकारचे घेर कसे काढू शकता, म्हणून सांगते की हा माझा एकच काठ होता, तसे तुम्हाला दोन्ही काठ जर जॉईंट करायचे असतील तर तो काटाची जेवढी साईज आहे तोही तुम्हाला वजा करायचा आणि त्यात टाकायचा, कारण जेव्हा आपण तो काठ जॉईंट करू तेव्हा त्याची हाईट आणि वाढणार. आता इथे कटिंग करून मी घेतले, त्याच्यानंतर वरचा पार्ट माझा आहे तुम्ही बेबी गर्लच्या ड्रेससाठी वापरणार आणि दुपट्ट्यासाठीही त्यातलाच वापरणार. आता ही साडी जशी राहते म्हणजे जेवढी शिल्लक राहते त्या हिशोबाने मी ह्याच्यात ड्रेस शिवलेत. हे आता कमरेचा पार्ट किती आहे तो मोजून घ्यायचा. इथे मी दहा घेतला आहे तर दहाचा चौथा आपण म्हणजे हे चार फोल्ड आहेत तर दहाचा चौथा चाळीस येणार. तर मी ह्या कळ्या किती काढल्यात, कळ्या माझ्या आहेत ह्या बारा.
म्हणून मी चाळीसला बाराने भागणार आणि जेवढं येईल तेवढं बरोबर सेंटर पॉईंट घेणार. जो आपले जो पार्ट आपण घडी घातला आहे त्याचा सेंटर पॉईंट घ्यायचा आणि जो येतोय तो असा सेंटरवरूनच टाकायचा, अर्धा इकडे आणि अर्धा तिकडे. चाळीसचा बारावा भाग, कारण आपण ह्या बारा कळ्या कट केल्यात. तसा तुम्ही दहावा घेणार असाल तर चाळीसचा दहावा येतोय, म्हणजे चाळीसला आपण बाराने भागलं तर त्याचा येणार तो पार्ट तिथे टाकायचा आणि त्याच्यात समजा तुम्ही दहा कळ्या घेणार असाल तर चाळीसचा दहावा चारच येतोय, तर तिथे चार घेणार आणि इकडे अर्धा तिकडे अर्धा असा शिलाई मार्जिनसाठी जाणार, असं घ्यायचं असतं. कारण शिलाई मार्जिन त्या कळ्या आपण जॉईंट करू तेव्हा अर्धा अर्धा इंच तो जॉईंट करण्यात जातो. म्हणून आता मला या बॉर्डरचा पार्ट पूर्ण हवा होता, म्हणून मी बॉर्डरपर्यंतच त्याला असं तिरकं ड्रॉ केलं आहे आणि तेवढंच कटिंग करून घेतले. जर तुम्हाला बॉर्डरपेक्षा अजून जरा खाली यायचं असेल तरी चालतं, पण किमान तो स्पेस खालून वरतीपर्यंतचा स्पेस किमान सात इंचाचा आठ इंचाचा असावा, म्हणजे तो घेर आपला ओळखून येतो पूर्ण. आता इथे मी बॉर्डर तशीच ठेवली. काय काय वेळी आपण काय करू शकतो, ही बॉर्डर काढून टाकायची आणि फक्त कळ्या जॉईंट करून घ्यायच्या आणि नंतर अखंड बॉर्डर त्याला घेऱ्याला जॉईंट करायची, असंही करू शकतो. पण तसं न करता मी डायरेक्ट ह्या कळ्यांमधूनच ही बॉर्डर कटिंग करून नंतर जॉईंट करून घेतली. आता इथे कट करताना बघा कात्री नीट चालत नाही, तर तुम्ही सिंगल सिंगल पार्ट असा कटिंग करून घेतला तरी चालतो. आता हा मधून मी कटिंग करून घेते, ह्या कळ्याच्या मी कटिंग करून घेते. आता त्यातून ह्या कळ्या निघतायत, त्या कळ्यांचा मला बेबी गर्लसाठी ड्रेस शिवायचा आहे. म्हणजे ॲडजस्टमेंट कशी केली, कसे तीन ड्रेस तयार झाले ते मी तुम्हाला सांगते. ह्या कपड्याचा काहीही वापर झाला नसता जर आपण ह्या कळ्या जॉईंट करून जर बेबी गर्लसाठी ड्रेस नसता शिवला तर त्याचा काहीही उपयोग झाला नसता, म्हणून मी इथे त्याचा उपयोग केला आहे आणि ते बेबी गर्लसाठी ड्रेस शिवून घेतला आहे. ह्या कळ्यांचा फक्त वरून जो प्लेन पार्ट येतो आहे साधारण दोन अडीच इंचा प इंच प्लेन घ्यायचं आणि वरचा जो शेंडा असेल तो कट करून टाकला सगळा आणि ह्याच्यात तो बेबी गर्लसाठी ड्रेस रेडी होईल. आता मी ह्याचा फ्रॉक केला आहे, त्याचा फुल व्हिडिओ मी दाखवला आहे की कसे मी तीन ड्रेस शिवलेत ते. पण ह्याच्यात तुम्हाला फ्रॉक नसेल करायचा, स्कर्टही करायचं असेल तरी स्कर्टसुद्धा छानच होईल. मी फ्रॉक तयार केला आहे. आता यातून मी स्ट्रीप ह्या सगळ्या जॉईन करून घेणार आहे. हे बघा, मी बेबी गर्लसाठी तो अप्पर पार्टचा काढलेला एक फ्लावरवाला पार्ट वेगळा ठेवला, त्यातून आपल्याला कळतं आहे की किती कपडा उरला आहे ना, आपल्याला किती हे करावे लागेल. आता वरच्या बाजूचा जो घेरा उरला होता ना, हा तर आपला टॉप रेडी झाला आहे. म्हणजे अपर पार्ट कटिंग करून घेतला होता आपण आणि खालचा घेरी कटिंग केला. आता हा जो कपडा उरतोय त्यातून हा खूप सारा कपडा आहे आणि दुपट्टा करायचा म्हटलं तर हा खूप लेंथी होणार, म्हणून मी अर्धा कपडा तो दुपट्ट्याला घेतला आणि त्याला मी आता गोंडे लावून घेईन, जे आपण पदराकडचे उरलेले होते ते. म्हणजे हा ओढणीही आपल्याला तयार होईल त्यातून, त्याच्यावर मॅचेबल खूप सुंदर असा लुक ओढणीचाही मी जेव्हा फुल ड्रेस रेडी झाला त्याचा मी टाकला होता व्हिडिओ, त्याच्यात बघितलं असेल तुम्ही की ओढणी खूप सुंदर झाली. आता दुसरा जो पार्ट उरला आहे ना त्याचा मी बेबी गर्लसाठी स्कर्ट बनवणार आहे. आणि आपण जो पदराकडच्या पार्टचा छोटा फ्लावरवाला जो पार्ट कटिंग करून घेतला होता त्याच्यात मगाशी मी कटिंग करताना दाखवला, त्याच्यात आपण ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर असे हे तीन ड्रेस रेडी होतात. जेव्हा आपण कटिंग करायला बसतो तेव्हाच आपल्याला कळतं आहे की बाबा आपण किती कपडे ह्याच्यात शिवू शकतो. तर हा बघा बेबी गर्लसाठी जो ठेवलेला पार्ट होता तो आता हा ब्लाऊज कटिंग करून घेते. त्याच्यासाठी सुद्धा सेमच प्रोसेस आहे. आपल्या कमर उंचीची हाईट घ्यायची, त्याच्यात एक इंच ॲड करायचा, शोल्डर टाकायचे आणि चेस्ट वगैरे टाकून आपण कटिंग करून घ्यायचं. तर इथे मी दाखवते हे ब्लाऊजसाठी आहे आणि ते स्कर्टसाठी आहे तो कपडा. आता इथे बघा हा रिकामा जो पार्ट होता म्हणजे नेसूकडचा जो प्लेन पार्ट होता त्याच्यात मला ह्या लाँग ड्रेससाठी स्लीव कटिंग करून घ्यायचे आहेत. तर हा जो पार्ट आहे तो मी डबल फोल्ड करून घेतला. तेवढ्यात काय म्हणजे चेस्टचा चौथा प्लस एक इंच किंवा चेस्टचा चौथा जेवढा बसतो तेवढी आपल्याला घडी घालून घ्यायची असते स्लीवसाठी. आणि स्लीव जर काढायची माहिती नसेल, बिगनर्स असाल तर मी स्लीव कशी काढायची तर त्याचाही वेगळा व्हिडिओ अपलोड केला आहे, तेही तुम्ही बघा. आता इथे स्लीवला ते पुरत नव्हतं म्हणून मी डबल घडी घालून खालचा पार्ट वरती फोल्ड करून घेतला आहे, जेणेकरून आपल्या दोन स्लीव एकत्रच कटिंग होतील वेगवेगळ्या न कट करता. आता इथे आपण उंची किती घेतो आहे, साडेचार इंच उंची घेतो आहे आणि ह्याला अस्तर लावणार आहे म्हणून साडेचार प्लस एक असं साडेपाच घेते. जर तुम्हाला अस्तर लावायचं नसेल तर तुम्ही अजून एक इंच ॲड करून घ्यायचा, जेणेकरून खालून आपल्याला एक इंचाचा फोल्ड मारता येईल. आता मी जसं सांगितलं तसं चेस्टचा चौथा प्लस एक इंच असं मी रुंदी घेतली आणि उंची त्याची साडे प्लस प साडेपाच घेतली. आणि इथे बाहीचा ड्रॉइंग करून घेतलं आणि कटिंग करून घेते. आता खालचा पार्ट जो आहे तो मी बरोबर ठेवला आहे आणि वरच्या पार्टला ड्रॉ करून घेतले, जेणेकरून आपले दोन्ही पार्ट पटकन सुट्टे होतील, ते वेगवेगळी स्लीव निघेल. आता हे आपण वेगळ्या पद्धतीने फोल्ड केले तर ह्या दोन्ही स्लीव वेगवेगळ्या फोल्डेड आहेत. एकावर एक फोल्ड झाली आहे, दिसतीये, पण तशी नाही आहे. हे खोलल्यानंतर आता कळतंय. जर आपण इथे फ्रंटचा मुंडा एकदम कट केला डायरेक्ट दोन पार्ट पकडून तर एकाच बाहीचे दोन पार्ट निघणार, म्हणून ओपन करायचं हे, एकावर एक ठेवून घ्यायची स्लीव आणि नंतर पुढचा मुंडा कटिंग करायचा. आपण कटिंग करतानाच नीट बघायचं की बाबा मी एकावर एक स्लीव ठेवली आहे का, किंवा माझ्या स्लीव त्या नीट निघतायत का. हे केव्हा कळतं, थोडे दिवस अनुभव आला कटिंग करताना शिवतानाचा, तेव्हाही कळतं की ॲडजस्टमेंट कसं करू काय. बिगनर्स असाल तर जास्ती ॲडजस्टमेंटचं कळणार नाही. जेव्हा तुम्ही एक महिनाभर सलग तेच काम करताना, कोणतंही काम असू दे, तेव्हा तुम्हाला त्याचा सराव होतो आणि ते कळत जातं की हा हे करायचं आहे आपल्याला, इथे हे बसवायचं आहे, तिथे ते बसवायचं आहे. तर हे एवढंही अवघड नाही आहे. जिथे जी गोष्ट बसते ती घ्यायची, मेजर टाकायचं आणि कट करून घ्यायचं, आणि सरावाने बाकीच्या गोष्टी येतातच. आता हा आपला मोठा ड्रेस रेडी झालेला आहे कटिंग करून. फक्त आपल्याला अस्तर ह्याचं कटिंग करायचं आहे आणि बेबी गर्लचे ड्रेस हे आपण कटिंग करून घेणार आहे आत्ताच, कारण मग ते तयार करताना एकदा स्टिच केले जातील. हा झाला आपला लाँग ड्रेस रेडी. आता बेबी गर्लचा ड्रेस आपण इथे कटिंग करतोय, तर त्यासाठी मगाशी दाखवला तसाच कपडा फोर फोल्ड करायचा आणि कटिंग करून घ्यायचा ड्रॉ करून. आता इथे दोन्ही साईडच्या ज्या बॉर्डर आहेत ना त्या मी वेगळ्या काढून घेतल्या, कारण जर ब्लाऊज आपण शिवतोय तर बॅकचा आणि फ्रंटचा पार्ट सेमच दिसला पाहिजे. आणि हा डबल फोल्ड होता तो मी आता फोर फोल्ड करून घेतला. आता बेबी गर्लचा मला ड्रेस अंदाजे शिवायचा होता. उंची किमान नऊ इंच असते दोन वर्षापर्यंतच्या मुलींसाठी किंवा तीन वर्षाच्या मुलींसाठी पण नऊ इंचाचाच ब्लाऊज घेतो. म्हणजे आता एवढ्या दिवस शिवले तर न मेजर घेताही आपण करू शकतो, हा कॉन्फिडन्स होता, म्हणून मेजर न घेताच शिवून घेते. आणि ॲक्च्युली माझ्या वहिनीसाठीच हा ड्रेस शिवला आहे, तर तो ड्रेस ती प्रेग्नेंट आहे तर तिच्या पोटात गर्ल आहे हे आम्हाला माहिती आहे, म्हणूनच मी गर्लसाठी शिवते आहे. तर हे अंदाजे चाललं आहे, अंदाजेच टाकलं आहे. फाईव्ह इंचाचं शोल्डर घेतलं आहे, फाईव्ह इंचाचा मुंडा घेतला आहे आणि चेस्टसाठी मी सेवन इंचाची घडी घातली, कारण ट्वेंटी इंच असं चेस्टचं मॅ मेजरमेंट म्हणजे ट्वेंटीचा आपला फोर पार्ट होतो आहे फाईव्ह, त्यात दोन इंच ॲड केले की होतात सेवन, म्हणून सेवन इंचाचा घडी घेतली आपण. चेस्टचं मेजर सेवन इंच टाकलं आहे. फोर फोल्डेड असल्यामुळे तो पार्टमधून कटिंग करून घ्यावा लागला आणि इथे आपल्याला गळा रुंदीची कट मारून घ्यायचं आहे की जेणेकरून फ्रंटचा रुंदी आणि बॅकची रुंदी सेमच येईल. आता ह्या उरलेल्या काटांनाही आपण जॉईंट करून दुसरा एखादा फॅब्रिक असेल तर त्याच्यावर हे काठ ठेवून नेक्स्ट डिझाईन बनवू शकतो. म्हणजे उरलेल्या तुकड्यातही आपण खूप साऱ्या डिझाईन्स बनवू शकतो. हे याचं उदाहरण आहे की तोही तुकडा आपण दुसऱ्या कपड्यांवर मॅच करून डिझायनर लुक आणू शकतो. आता हा जो फॅब्रिक उरला आहे तो फॅब्रिक आपला मोठा आहे, त्याचा आपल्याला स्कर्ट बनवायचा आहे, त्याच्या मोठ्या मोठ्या प्लीट टाकून स्कर्ट बनवून घ्यायचा आहे. आता हा एक बेबी गर्लचा ड्रेस कटिंग करून झाला. आता दुसरा आपण कटिंग करतोय. जे मगाशी आपण मम्मीसाठी किंवा मोठ्या ड्रेससाठी जो आपण फ्लावरचा पार्ट कटिंग करून घेतला होता फ्रंट साईड, त्यातनं हे राहिलेले फ्लावर आहेत, त्यात फक्त मी अप्पर पार्ट कटिंग करून घेते फ्रंट साईडचा. तर जसं सांगितलं तसंच, जसं ब्लाऊजला घेतलं होतं तसंच ह्या फ्रॉकचा अप्पर पार्ट निघणार आहे. पाच इंच टाकून मुंडा, पाच इंच शोल्डर आणि ते सेवन इंचाची घडी, त्याच्यावरून हा पार्ट कट करून घ्यायचा. आणि नेसूकडे आपल्याला जो उरलेला कपडा होता, आता आपण स्लीव त्यातून कटिंग करून घेतली मोठ्या ड्रेससाठी आणि त्यातून उरलाय कपडा, तर त्या उरलेल्या कपड्यातून आपल्याला त्या फ्रॉकसाठी बंद काढायचे आहेत आणि फ्रॉकसाठी बॅक साईड काढायचे. आता हा अप्पर पार्टला मी पिंक साईड घेतला आहे, ऑलरेडी हा पिंक साईड फॅब्रिकचा आहे प्लेनवाला, जे त्या साईडला फॉलही आहे, तर मी फॉल रिमूव्ह केला नाही, तसाच ठेवला आहे, कारण हा कपडा जरा पातळ आहे आणि तो हेवीनेसला असला फॉल तर चांगलंच आहे, म्हणून मी तो रिमूव्ह केला नाही, तसंच कटिंग करून घेते. तर जेवढी आपली घडी होती तेवढंच जर आपण फॅब्रिक घेतलं ना तर बाकीचा कपडा वाया जात नाही, कोणत्या ना कोणत्या कामासाठी तो कपडा येतोच. सो आपण फॅब्रिक असंही वाचवू शकतो. ॲडजस्टमेंट केल्यामुळेच इथे तीन ड्रेस झाले, तुम्ही नोटीस केलं असेल. आणि हा अनारकलीचा मी एक पार्ट दाखवला आहे तुम्हाला कशा प्रकारे आपण अनारकली कट केलं. काही येणाऱ्या थोड्याच दिवसात मला आता घागरा स्टिच करायचा आहे अनारकलीचाच, त्याच्यात मी पूर्ण साडीचा, जसा आपण बेबी गर्लसाठी ह्या छोटे छोटे स्ट्रीप उरल्या ना आणि खाली काट आहेत, तसे त्याला काट नाही आहेत. आणि बेबी गर्लसाठी ज्या स्ट्रीप काढल्या तशा स्ट्रीप न काढता पूर्ण साडीच्या इकडेही आणि तिकडेही अशा स्ट्रीप त्याच ड्रेसला कशा होतील तेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन, म्हणजे त्याच्यात तुम्हाला दोन्ही प्रकारचे अनारकली कटिंग कळेल. आता ह्यामध्ये आपण वरच्या बाजूला जो शेंडा आहे, कोपरा असा येतोय लाँग, तो आपण स्टिच केला तर एकदम जवळजवळ येणार, त्यात कमरेचा पार्ट बसणार नाही, म्हणून किमान अडीच इंचाची रुंदी राहते तिथून आपण असं कटिंग करून घ्यायचं. खूप हेवी असल्यामुळे कात्री त्याच्यावर चालत नाही, तर थोडा थोडा पार्ट घेऊन दोन दोन तीन तीन स्ट्रीप घेऊन मी कटिंग करून घेतले ते.
तर अशा प्रकारे हे कटिंग करून घ्यायचं आणि ते एकमेकाला जॉईंट करून घ्यायचं. आता जॉईंट करताना काय करतात, सरळवर सरळ ठेवायचं आणि उलटा पार्ट आपला दोन्ही इकडे तिकडे आला पाहिजे, जेणेकरून ते शिवून झाल्यावर सरळ भाग वरती येतील. आणि ते जॉईंट करून झालं की त्याला मी ओव्हरलॉक केले की धागे निघू नये म्हणून. तर तेही मी तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर केला आहे, त्यात असेल. मी कटिंगचा व्हिडिओ लास्टला टाकते, आधी स्टिचिंगचा व्हिडिओ टाकला आहे, कारण मागणी आली, कोणी म्हणालं जर तुम्ही दाखवा तर मी हे मोठे व्हिडिओ टाकते, कारण मोठे व्हिडिओ जास्त कोणी बघत नाही आहे, सो मी ते जास्त टाकत नाही आहे. तर हा झाला बेबी गर्लचा फ्रॉक कटिंग, बेबी गर्लचा एक स्कर्ट कटिंग आणि मम्मासाठी एक लाँग ड्रेस कटिंग आणि तिच्यासाठी एक दुपट्टा कटिंग. तर हे कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल असं मी समजते, आणि जर कळला नसेल, काही शंका असेल तरी तुम्ही मला विचारू शकता, कमेंटमधून विचारू शकता. मी त्याचं वेगळ्या व्हिडिओमध्ये कधी किंवा दुसरा कुठला तर व्हिडिओ केला तर त्यात मी तुमच्या शंकांचं निरसन करत जाईल. आता हे ड्रेसेस कटिंग झालेत आणि एका साडीत हे कसे ॲडजस्ट केले ते मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवले. आता हा तर झाला आपल्या साडीचा पार्ट कटिंग झाला आहे. आता आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी मी ना चार मीटर अस्तर घेतलं होतं, पण त्यातमध्ये फक्त आपला मम्माचाच ड्रेस कटिंग होतो. म्हणजे मोठा ड्रेस असला तर त्याच्यात फक्त चार मीटरमध्ये एकच ड्रेसचं अस्तर होतं. तर बेबी गर्लसाठी आपल्याला वेगळं अस्तर आणावं लागेल, त्यातून अपर पार्ट कटिंग होईल पण बाकीचं काही घेर वगैरे कटिंग होणार नाही आहे. म्हणून आपल्याला जर बेबी गर्लसाठी आणि मम्मासाठी जर तुम्ही आणत असाल तर साडेपाच मीटर तरी अस्तर आणायला पाहिजे. इथं मी फक्त चारच मीटर अस्तर आणलं होतं, कारण मला आयडिया नव्हती अगोदर की तेही ड्रेस बनतील म्हणून. तर हे आपण अपर पार्ट कटिंग करून घेतो आहे. जसं अस्तर आणलं आहे तसंच काठाकडचा पार्ट खालीच असतो त्याचा, म्हणजे डबल फोल्ड असल्यामुळे, तर तो पार्ट खाली केला आहे आणि हा फोर फोल्ड करून अपर पार्ट कटिंग करून घेतला आहे. अप्पर पार्ट कटिंग करून झाल्यानंतर जो अस्तरचा फॅब्रिक उरतो ना तो प्लेन कटिंग करून घ्यायचा आणि तो प्लेन कटिंग करून झाल्यानंतर त्याचा फोर फोल्ड पूर्ण उघडून फोर फोल्ड अशी घेऱ्यासाठी घडी घालून घ्यायची असते. आता इथे मी दाखवते त्याप्रमाणे इथे मी कटिंग करून घेतलं आहे आणि फोर फोल्ड करते. अस्तर आपण जेव्हा आणतो ना तेव्हा अशी लांबट पट्टी त्याची घडी घातलेली असते.
तशी न घालता आपण पूर्ण साडी कशी खोलतो तशी पूर्ण साडी खोलायची आणि पूर्ण ते अस्तर खोलायचं आणि त्याचा फोर फोल्ड करून घ्यायचं. साडीचा जशी घडी घालतो ना तसं डबल फोल्ड करून घ्यायचं, फोर फोल्ड नाही डबल फोल्ड करून घ्यायचं. आणि डबल फोल्ड केल्यानंतर तिरकी अशी घडी घालायची असते. आता मी तुम्हाला दाखवते बघा कसं हे पूर्ण आपण विकत आणलेलं अस्तर आणि हे खोलून घेतलं की आपला हा डबल फोल्ड झाला. आता प्रॉपर दोन्ही पार्ट सेम आहेत का बघायचे, मागे पुढे झाले नाही पाहिजे, सेमच अशी घडी घालून घ्यायची आणि तिरका फोल्ड मारून घ्यायचा. आता इथं जेव्हा आपण अस्तर कटिंग करतो ना तेव्हा आपण स्ट्रेटही काही काही वेळी जशा आपण अनारकली कटिंग करून घेतल्या ना मेन फॅब्रिकच्या साडीच्या, तसंच आपण ह्याच्याही अनारकली कटिंग करून घेऊन ना अस्तर शिवू शकतो. पण हे ते करण्यापेक्षा हे अम्ब्रेला कट अस्तर जर कटिंग करून घेतलं आपण तर ड्रेस छानही होतो ना, आपला व्यापही थोडा वाचतो. म्हणून मी असं हे टू फोल्ड केलं आणि अशी तिरकी घडी घातली. जो पार्ट कमी असतो अस्तरचा घडी घातल्यानंतर तो पार्ट वरती करायचा आपल्याकडे, म्हणजे आपल्याला कळतं बाबा केवढा जॉईंट द्यायचा आहे आणि केवढा नाही ते. आता वरच्या बाजूने आणि म्हणजे दोन्ही फॅब्रिक आपल्याला सेम यायला पाहिजेत, म्हणून आपण खालच्या बाजूने जे उरलं आहे ना ते काउंट करावं लागतं. आता हे बघा कमरेकडचा पार्ट जेवढा आहे ना तेवढाच ह्या त्रिकोणी पार्टजवळ टाकायचा. आता हा दहा आहे तर दहाच मी टाकला. आता ते आपण प्रॉपर मेजर घेतलं आहे की नाही ते करण्यासाठी काय करायचं, वरच्या त्रिकोणापासून आपण मेजर टाकले तिथंपर्यंत काउंट करायचं दोन्ही साईडने. जर सेम असेल तर आपण बरोबरच मेजर टाकलं आहे हे लक्षात ठेवायचं. अम्ब्रेला कटचा घेराही असाच कट करतात साडीवरचा फोर फोल्डेडवाला, आणि अस्तरही त्याच पद्धतीने मी कटिंग करून घेते. आता आपल्याला इथं मेजरमेंटनुसार टाकलं तरी दोन्ही पार्ट जॉईंट करायला आपल्याला सेम कपडा मिळाला पाहिजे, म्हणून इथे काय करायचं, जो हा तिरका पार्ट आहे कमी तिथून खाली जे मोठं अस्तर आहे त्याचा अर्धा काउंट करायचा आणि अर्ध्यावर खूण करून ठेवायची, जेणेकरून आपल्याला तेवढ्याच हाईटचं अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो पार्ट कमी आहे अस्तरचा तिथे जॉईंट करायला आपल्याला बाकीचा पार्ट मिळेल. आता तिथे अशी खूण करून घेतली मी तर इथं ट्वेंट म्हणजे जेवढं अस्तर आपलं आहे, जेवढं मेन फॅब्रिक आहे त्याच्यापेक्षा तीन इंच कमी आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचं असतं. मग ते आपण कट साईजच्या ड्रेससाठी घेऊ किंवा हा घेराच्या ड्रेससाठी घेऊ, तीन इंच कमी असं अस्तर कटिंग करून घ्यायचं. कारण अस्तर हे कॉटनचं असतं आणि धुतल्यानंतर ते ओघळतं आणि त्याच्या खाली ड्रेसच्या खाली येऊ नये म्हणून जरी आलं खाली तरी त्याच्या लेवलपर्यंत येईल हे धुतल्यानंतर, म्हणून तीन इंच कमीच अस्तर कटिंग करून घ्यायचं. आता हा प्रत्येक जागी टेप ठेवून मी जेवढं आपल्याला अस्तरचं काढायचं आहे तेवढं प्रत्येक जागी काउंट करून खून करून अशी घेतली आहे आणि ते कटिंग करून घ्यायचं.
वरच्या बाजूने हे कटिंग करताना थोडासा गोलाकार कटिंग करून घ्यायचा, कारण स्टिच केल्यावर तो डायरेक्ट तिरका नाही दिसला पाहिजे, गोलाकारच दिसला पाहिजे. आणि खालूनही कटिंग करून घ्यायचं. आता हा पण बघा, नोटीस करताय तुम्ही, एका बाजूने अस्तर खाली आहे आणि एका बाजूने वरती आहे. आणि जो आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट आहे तोही एका बाजूने कमी आहे आणि एका बाजूने जास्त आहे. तर त्याची प्लेन बाजू जी आहे ना, तीच प्लेन बाजू आपल्याला वरच्या बाजूलाही ठेवायची अस्तरवर ठेवताना. हे पहा, अशी प्लेन बाजू प्लेन बाजूला ठेवल्याने काय होतं, घोळ येत नाही तिथे आणि तो बरोबर स्ट्रेट जॉईंट दिला जातो. आता त्याच्यावर ठेवल्यानंतरही आपण मेजर टाकू शकतो. आपण वरच्या कपड्याला किती घेतला होता तेवढंच मेजर वरून टाकायचं त्या लाईनपासून प्रत्येक जागी, आणि ते ड्रॉ करून घ्यायचं आणि तिथून कटिंग करून घ्यायचं. अंदाजे कटिंग केलं तर वरखाली होऊ शकतं. किमान सुरुवातीचे काही दिवस तरी तुम्ही अंदाजे न कटिंग करता डायरेक्ट असं मेजरने टेप लावायचा की आपण किती इंचाचं अस्तर घेतलं होतं वरचं शिवताना तेवढाच त्या जॉईंटवर आखत घ्यायचं, खून करायची आणि ड्रॉ करून झाल्यानंतर ते कटिंग करायचं, म्हणजे आपला प्रॉपर मापात तो जॉईंटही येतो. अशा प्रकारे हे ब्लाऊज सॉरी हा ड्रेस कटिंग झाला आहे आणि त्याचा अस्तरही कटिंग झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कळला असेल, तुम्हाला हे ड्रेस कटिंग कळला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉन प्रेस केली तर येणाऱ्या प्रत्येक ड्रेसचं नोटिफिकेशन, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.